Hi guys, good morning. कशा सगळे आहे तुम्ही? मस्त आणि मजेतच असाल तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर नाश्ता वगैरे झाला, आवरलं, म्हणजे आंघोळ वगैरे झाली, घरातली कामं झाली. आता मला बाहेरची कामं आवरायची आहेत. तर तुम्हाला माहितीच असेल की पूजा वगैरे झाली, वैभूची पण आंघोळी झाली, नाश्ता वगैरे झाला. आता माझे काम आवरायला जाते. बघा इथे भांडे ठेवलेत, बाहेर पण ठेवलेत भांडी. आता कपडे वगैरे आवरते आणि मग जेवण पण बनवायचं, कारण वैभूचे पप्पा इथे जवळच गेलेत कामाला, म्हणून डब्बा TV लावून दिले, TV बघत बसले. तर ती तोवर खेळते, तोवर मी पटापट कामावरून घेते. तर बघ खेळणं चालू. तर आता आले, काम वगैरे झाली बाहेरची, आता स्वयंपाक बनवायचा आहे. आता बरोबर वाजले 12, थांबा दाखवते तुम्हाला. ते बघा बरोबर 12 वाजलेत. मी बसले पंखा चालू करून, कारण थोडं खूप दमायला होतं. पटकन बाहेरून कामं करून आलं ना दमून, तर झटपट कामं करायला जमत नाही, कारण चक्कर येते असं. तर थोडे बसले, हां, तर 5 मिनटं बसते आणि मग स्वयंपाकाला लागते, कारण खूप उशीर झाला आहे. आता 1 तास राहिला माझ्याकडे. जेवण झालं का मग त्यांना कॉल करते. ते म्हटले डब्बा भरून ठेवते, डब्बा भरून ठेवते, नाही तर मग जेवणच जाते. लवकरात लवकर बनवते. खूप बनवायचं अजून, डाळ भात चपाती भाजी बनवायची, तर बनवून घेते पटकन. वैभूला कार्टून लावून दिले, ते बघत बसले, बघत बसले कार्टून. तोवर आवरते, नाही तर मग ती रडायला लागले का मग थांबत नाही, मला जेवण पण बनवून देणार नाही. कपडे ह्याच्यासाठी टाकते, कारण बाहेर पाऊस असल्यामुळे ना जे मी आज कपडे धुतलेत ना ओले कपडे, ते बाहेर टाकते आणि पाणी त्याच्यातलं पूर्ण पाणी गेल्याच्या नंतर इथं वरती टाकते. तर इग्नोर करा पसारा दिसत असला तर, कारण कपड्याचाच जास्त पसारा असतो पावसामध्ये घरामध्ये. ते छोटे घर असलं तर हे असेच प्रॉब्लेम चालू असतात. तर आता मी डाळ बनवायला घेते. आणि माझ्या सासूने गावाकडून काल मसाला पाठवला आहे, म्हणजे यांनी मिस्टरांनी सांगितलं की मसाला वगैरे पाठवा म्हणून. तर दाखवते मी मसाला आणि डाळी वगैरे पाठवलाय. तर माझी सासू नाही, खरी सासू नाही आहे, मिस्टरांची मावशी आहे, म्हणजे मावस सासू आहे. तर त्यांनी पाठवलं. तर दाखवते तुम्हाला. हे बघा, हे मसाला पाठवलाय आणि हे बेसन. हां हां देते थांब. मसाला पाठवलाय एवढा, असेल 1-2 किलो असेल. आणि हे बेसन पाठवले आणि चणा डाळ आणि तूर डाळ पाठवले, म्हणजे डाळी पण पाठवल्यात. आणि डाळी ज्या आहेत त्या स्वतःच्या शेतातल्या आहेत, असं नाही बाजारच्या आहेत. हे बघा, ही चणा डाळ आहे आणि ही तूर डाळ आहे. चणा डाळ 2 किलो, ही पण 2 किलो आहे तूर डाळ. आणि ही घरची आहे अशी दुकान. तर आता मी बनवते. तर हे बघा, माझ्या सासूने दिले गावाकडून. तर 2 किलो तूर डाळ आणि ही 2 किलो चणा डाळ आणि मसाला दिलाय आणि बेसन दिलंय. तर मी आता तूर डाळ बनवते आणि आधीची आहे तूर डाळ आणि ती पण गावाकडचीच आहे. आणि मी जास्त तूर डाळ नाही खात, पण आता डाळी आहेत तर खाणं गरजेचं आहे, कारण मला पित्ताचा त्रास असल्यामुळं नाही का भीती वाटते, कारण खूप त्रास होतो, त्याच्यामुळं मी टाळते जरा. आणि खूप दिवस झाले, 2 महिने झाले मी तूर डाळ बंद केले, कारण खूप.
एवढा कचरा नसतो पण आधी मध्ये खडे असतात, त्याच्यामुळं साफ करायला लागते. बघा असे खडे असतात. मला ना दिसायचं पण कमी आलंय, दिसत नाही मला व्यवस्थित, खूप हे करून बघावं लागतं. उशीर झाला तर हिचे पप्पा मला ओरडत बसतील, तर लवकरात लवकर जेवण बनवते. आजच्या जेवणामध्ये भात, तुरडा, padvlchi bhaji आणि चपात्या. चपात्या 5च बनवते कारण मी नाही खाणार, ते काय 2-3 खातील आणि वैभू खाईल, त्याच्यामुळे वैभूला पण बनवते, कारण ती भात नाही खात, तिला चपाती लागते. थोड्या वेळानं आवाज येईल मम्मी भूक लागले म्हणून. थोडंसं तेल टाकते कारण जेव्हा आपण कुकर लावतो तेव्हा वरती येऊ शकतो, म्हणजे वरती येतं कधी कधी, त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकते. माझ्याकडे डबे नाहीत, मला मोठा 5 लिटरचा कुकर घ्यायचा. हा जो आहे तो 3 लिटरचा आहे, 5 लिटरचा घ्यायचा म्हणजे कसं आपण डाळ पण त्याच्यात लावू शकतो आणि एक डब्बा भात पण लावू शकतो, ते इझी जातं. मला काय करायला लागतं, ह्याच्यात डाळ ठेवली, डाळ शिजवल्यानंतर डाळ मी दुसऱ्या ह्याच्यात काढून घेते आणि परत ह्याच्यामध्ये भात लावते, असं करते मी. बाजूला टाकते. प्रॉब्लेम झाला, लवकरात लवकर आणलं पाहिजे हे करून. तर बाजूने आहे ना, बाजूने हवा पासिंग होते. मला जेव्हा वाटतं की बाबा शिजलंय, मी त्या टायमात बंद करते, नाहीतर मग तसंच चालू राहतं, करपून जातं. त्याच्यामुळे लक्ष ठेवायला लागतं किती वेळ झालाय. हे बघा पडवल, तर काल अर्ध केलेलं आणि आज अर्ध करते. आज वेगळ्या टेक्निकने भाजी बनवते, कारण काल बनवले ना व्यवस्थित झाले नव्हते. आता काय मला पडवल खूप आवडतं, पहिला आवडायचं नाही आणि वास पण खूप छान वाटतो. जे घरामध्ये भाजी लावतात ना त्यांचं पडवल, कारलं किंवा काकडी वगैरे असते, मांडव घालतात कोकणामध्ये, ते खूप छान वाटतं, वास खूप भारी येतो ना, मला खूप आवडतं. मला आवड आहे झाडं वगैरे लावायची, पण इथं त्याने राहतोय तर तेव्हा होईल स्वतःचं घर, स्वतःची जागा, तेव्हा लावेन. स्वप्न आहे माझं, तुमचा सपोर्ट पाहिजे मला, तर शक्य होईल सगळ्या गोष्टी. तर हे असं आहे ना, त्याच्यामधलं ते असं काढायचं असते बिया. अजून भरपूर आहे काम, मला लय कंटाळा आलाय, काय करणार, करणं भागच आहे, दुसरं कोण करू शकत नाही. वैभू जर मोठी असती तर वैभूने थोडीफार हेल्प केली असती मला वैभूने. आधी असे बारीक बारीक कापून घेते आणि मग कट करते. वैभव आमची बिझी झाली टीव्हीमध्ये.
तर इथे padvlchi bhaji बनवायला घेतले आणि म्हटलेलं की वाटप वगैरे नको घालायला, अशी डायरेक्टली बनवेन. पण काल बनवलेले ना तर असेच बनवलेली साधी चण्याच्या डाळीतून, पण एवढी व्यवस्थित नव्हती झाले आणि वैभूच्या बाप्पाने खाल्ली नव्हती. तर म्हटलं थोडंफार वाटप घालावं म्हणून सुकं खोबरं भाजलं, कांदा भाजला आणि त्याच्यामध्ये लसूण एवढंच मी फक्त वाटण केलं आणि त्याच्यामध्ये टाकलं. तर कांदा आणि टमॅटो चांगला भाजून घेतला आधी, त्याच्यानंतर मग वाटप टाकलं आणि मग मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद वगैरे त्याच्यामध्ये ॲड केले. जास्त काय नाही टाकलं आहे आणि चांगल्या प्रकारे भाजून घेतलं ते वाटण तेलामध्ये. आणि मग नंतर चणा डाळ टाकले. ही चणा डाळ मी सकाळी पाण्यामध्ये म्हणजे गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली, म्हणून ती जरा चांगले झाले, फुगले. तर अशी भिजत घालून केली ना तर ती डाळ आहे ना पटकन शिजते. वाफेवर जरी शिजवली तरी पटकन शिजते ती. त्यानंतर मग पडवल जे कापलेलं ते पडवल मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि काल अर्ध्या padvlchi bhaji केलेली आणि आज अर्ध्या padvlchi bhaji केलेली. आणि वाटप घालून केलं आहे म्हणजे थोडंफार त्याला टेस्ट येईल ह्याच्यासाठी केलं आहे, कारण काल वैभूच्या बाप्पाने थोडं पण घेतलं नाही खायला. मला खूप आवडते, मला साधी जरी असली तरी मी खाते आणि कशीही बनवून दिली तरी मी खाते. कोणतीही भाजी असू दे, मला असं नाही की मला आवडत नाही, मला सगळ्या प्रकारच्या भाज्या आवडतात. पालेभाज्या पण आवडतात, बाकी जे काय असतं ते सगळं आवडतं मला. आणि कारलं तर मला खूपच आवडतं. तर बघा पडवल टाकलं त्याच्यामध्ये आणि आधी मी चांगल्या प्रकारे हलवून घेतलं ते, कारण मसाला सगळीकडे लागला पाहिजे असं मी हे करून घेतलं, एकजीव करून घेतलं. आणि मीठ मी आधीच टाकलेलं, जेव्हा कांदा आणि शिजायला टाकते ना तेव्हाच मी टाकते मीठ, कारण व्यवस्थित मसाला लागतो, म्हणजे मसाल्याला मीठ व्यवस्थित लागतं. नंतर नाही टाकत मीठ, आधीच टाकते, छान लागतं. तर जी वाटलेलं ना मी त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते वतलं पाणी, आणि जेवढं मला पाहिजे होतं म्हणजे सुकीच बनवायची होती भाजी, तर मी तशी भाजी बनवून घेतले आणि आवडली बरं का, वैभूच्या पप्पाला आवडली, आवडीने खाल्ली भाजी, तर खूप छान झालेले.
चला मग आता डाळ बनवून घेते पटकन. कशाला काढले, मोठ्या टोपात बनवते पातेला.
बनवलं डाळ भाजी, आता भात बनवायचा आणि चपात्या राहिल्यात. आता 1 वाजलाय, आता कॉल येऊ शकतो वैभूच्या पप्पाचा. तर मी इथेच थांबवते व्हिडिओ, कारण मला खूप अजून कामात व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. चला बाय.